नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. राज्यातील सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार. शिंदे सरकारकडून त्याची घोषणा करण्यात आली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्याचे आदेशही शासन निर्णयात देण्यात आले आहेत. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. अतिवृष्टीची नुकसान भरपाई सव्वीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर तसेच विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा तर कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बागायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. त्याचं वितरण डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्याचे आदेशही शासन निर्णयात देण्यात आले आहेत. दरम्यान अतिवृष्टीच्या मदतीवरून पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारला विरोधकांनी धारेवर धरलं होतं. तर राज्य सरकार वेळेवर शेतकऱ्यांना मदत करत नाही असा आरोपही विरोधकांकडून करण्यात आला होता. राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तीनशे सात कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. राज्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालं. राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणारा शासन निर्णय गुरुवारी दिनांक पाच सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीत शेती पिकाचं नुकसान झाल्यास राज्य शासन शासनाकडून पुढील हंगामासाठी निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. राज्य सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये अनुक्रमे एकशे चौवेचाळीस कोटी आणि दोन हजार एकशे नऊ कोटी रुपये दिले आहेत. तसेच जानेवारी ते मे दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा मदत निधी दिला आहे. परंतु नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी विभागीय आयुक्ताकडून निधीचा प्रस्ताव करण्यात आला होता. त्यानुसार राज्य सरकारने तीनशे सात कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.